प्रीतिसुधाजी शैक्षणिक संकुल राहाता येथे नाताळ सण उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण जगाला प्रेम, दया आणि शांतीची शिकवण देणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मदिवसाचा सोहळा अर्थात ख्रिसमस नाताळ सण राहत्याच्या प्रीतिसुधाजी शैक्षणिक संकुलात उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झाला. प्राचार्य डांगे पॅटर्नचे प्रणेते स्वर्गीय इंद्रभानजी डांगे यांनी या संकुलात सुरू केलेला नाताळचा उत्सव स्कूलमधील बालकांनी प्राचार्य ज्ञानेश डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तमरित्या पार पाडला. या सोहळ्यासाठी संस्थेच्या अध्यक्षा स्नेहलता डांगे, प्राचार्य ज्ञानेश डांगे, संचालिका पूनम डांगे, कार्यालयीन अधीक्षक शिवाजी देवढे, विठ्ठल तुपे, हस्ताक्षर तज्ज्ञ अशोक सप्तर्षी, नितीन क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रीतिसुधाजी इंटरनॅशनल स्कूलच्या नर्सरीत शिकणाऱ्या बाल चिमुरड्यांनी आकर्षक वेशभूषा करीत या सोहळ्यात सहभाग घेतला. यावेळी प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचा सुंदर देखावा सादर करण्यात आला होता. बालकांनी प्रार्थना म्हणून प्रभू येशू ख्रिस्त यांच्याप्रती आपले भाव व्यक्त केले. यावेळी अशोक सप्तर्षी यांनी स्वर्गीय इंद्रभान डांगे यांच्या आठवणींना उजाळा देऊन स्कूलमध्ये राबवण्यात येत असलेल्या उपक्रमांचं कौतुक केलं. नाताळ सणाविषयी माहिती देताना प्राचार्य ज्ञानेश डांगे यांनी सांगितलं की प्रभू येशूंनी जगाला मानवतेचा संदेश दिला आहे. खरी मानवता ती आहे जी सर्वांना सामावून घेते. या विश्वातील लेकरं ही प्रभूचीच आहेत, मग त्यात भेदाभेद असता कामा नये. देवदूत म्हणून आलेल्या प्रभू येशूंनी सामान्य माणसालाही दिव्यत्व प्राप्त करता येतं हे जगाला दाखवून दिलं. प्रीतिसुधाजी गुरुकुलमधील सर्वधर्म समभावाची शिकवण दिली जाते, त्यामुळे सर्वच सण साजरे करून राष्ट्रीय एकात्मतेची बीजं या स्कूलमधून बालपणात पेरली जात असतात. स्कूलच्या वतीनं सर्व बालकांना बक्षिसं आणि खाऊ वाटप करण्यात आले. प्रास्ताविक आणि स्वागत अशोक गाढवे यांनी केले, तर बसवराज पाटील यांनी नाताळ सणाविषयी माहिती दिली. स्वाती धनवटे, अश्विनी सौताडेकर, मीनाक्षी दरेकर, ज्योती नळे, राजश्री गायकवाड, दीपाली गाढवे, स्वाती गव्हाणे, राविला पटले, गणेश शार्दूल, किशोर नवले, कमलेश खैरनार, सुमेध कांबळे आदी शिक्षकांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष मेहनत घेतली.
तर ते हे म्हटलं असतं, "Oh God, oh my God," हे म्हटलेच नसतं. त्यांनी याचना केली की ज्या व्यक्तींनी मला पीडा पोहोचवली, मला त्रास दिला, मला रक्त सांडूस्तर वेदना दिल्या, या सर्वांना तू माफ कर. हे अज्ञानी आहे, ते don't know, they are ignorant about what is life, what is humanity, आणि म्हणून ते चुका करतायत. एवढं मोठं मन, एवढा मोठा विचार आपणा सर्वांना दिलेला आहे. आपण बघतो काही मुलं मैत्री करतात, पण पेन्सिल दिली नाही, इरेझर दिला नाही, शार्पनर दिला नाही म्हणून लगेच मैत्री तोडून टाकतात. चालताना बरोबर चालला नाही म्हणून मैत्री तोडणारे काही मित्र आहे, मैत्रिणी. माझ्याकडे बघून स्माईल नाही केलं म्हणून काय करतात? मैत्री तोडतात. मला धक्का दिला म्हणून मैत्री तोडतात. अरे, अशा मैत्रीची काय आपण म्हणतो व्हॅल्यू?
It should have deeper roots, keep it in mind. तुम्ही स्वतःला ज्यावेळेस पूर्णपणे समजतात, तुम्हाला तुमचे मित्र समजतात, तुमचे नाते समजतात, तुम्हाला सर्व जग समजायला लागतं. लक्षात घ्या, आपण जर ह्या व्यक्तींना देवरूपी मानलं तर आपण मनुष्य म्हणून कधीच स्वतःला उद्धारू शकत नाही, आपण चांगलं वागूच शकत नाही. लक्षात घ्या, प्रभू येशू ख्रिस्त हे सर्वसामान्य कुटुंबात सर्वसामान्य व्यक्ती म्हणूनच जगले. लक्षात घ्या. तर आजच्या दिवशी आपण त्यांची आठवण ठेवून आणखीन काही गोष्टी क्लासमध्ये शिक्षकांनाही विद्यार्थ्यांना काही स्टोरीज सांगायच्या आहेत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.